शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की ऊस कारखान्याच्या वजन काट्यावर आकडा दिसतोय तोच खरा, पण थांबा. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा एका हायटेक चोरीचा पर्दाफाश करणार आहे जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. एक लहानशी चिप आणि एका रिमोटच्या मदतीनं कोट्यवधी रुपयांची काटामारी कशी होते, यात राजकारण किती आणि प्रशासन गप्प का? या प्रश्नांची उत्तरं आज आपण पुराव्यासकट पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sagar Jagtap. स्वागत आहे Global Marathi News चॅनलमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा प्रश्न तुमच्या पन्नास ते साठ हजारांचा नाही, तर तुमच्या हक्काचा आहे. <sighs> जुने दिवस गेले जेव्हा काट्यात दगड लावले जायचे. आता चोरी डिजिटल झाली आहे. आमच्या रिसर्चमध्ये असे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत की वजन काट्याच्या मदरबोर्डमध्येच एक मायक्रोचिप बसवली जाते. लक्षात घ्या, ही चिप एका साध्या कारच्या चावीसारख्या दिसणाऱ्या रिमोटने कंट्रोल होते. तुमचा दहा टनांचा ट्रॅक्टर काट्यावर येतो आणि केबिनमध्ये बसलेला ऑपरेटर हळूच खिशातला रिमोट दाबतो आणि बस, एका सेकंदात पन्नास ते शंभर किलो वजन गायब. तुम्हाला कळतही नाही आणि तुमची पावती प्रिंट होऊन बाहेर येते. दुसरा प्रकार म्हणजे सॉफ्टवेअर कोडिंग. दहा टनांच्या पुढे वजन गेले की आपोआप तीन टक्के वजन कमी दाखवण्याचे प्रोग्रॅमिंगच सॉफ्टवेअरमध्ये केलेले असते. याला म्हणतात डोळ्यादेखत केलेली हातचलाखी. तुम्हाला वाटेल मी हवेत बोलतोय, तर हे पुरावे पहा. घटना पहिली. कर्नाटकातील सिद्धसिरी इथेनॉल आणि पॉवर या कारखान्याचे उदाहरण घ्या. एका जागृत शेतकऱ्याने बाहेर खाजगी काट्यावर वजन केले. ते भरले चौतीस टन दोनशे पन्नास किलो. पण कारखान्यावर तेच वजन भरले तेहतीस टन सहाशे तीस किलो. सरळ सरळ सहाशे वीस किलोची चोरी. शेतकऱ्यांनी तिथे राडा केला तेव्हा हे सत्य बाहेर आले. घटना दुसरी. उत्तर प्रदेशमध्ये एस टी एफने म्हणजेच special task फोर्सने धाड टाकून Petrol pump आणि धर्मकाट्यांवर रिमोटने वजन कमी करणाऱ्या टोळीला अटक केली.
These sophisticated remotes allowed them to manipulate the weighbridges and evade taxes.
त्यांच्याकडे साठहून अधिक रिमोट आणि चिप्स सापडल्या. जर पेट्रोल पंपावर हे होऊ शकते तर ऊसाच्या काट्यावर का नाही? आता प्रश्न पडतो, हे सर्व उघड असूनही कारवाई का होत नाही? इथेच खरी मेख आहे. महाराष्ट्रातील बहुतेक साखर कारखाने कोणाचे आहेत? राजकीय नेत्यांचे, आमदार, खासदार किंवा मंत्र्यांचे. जेव्हा एखादा शेतकरी तक्रार करतो तेव्हा वैधमापन शास्त्र विभाग तिथे तपासाला जातो. पण दुर्दैवाने अनेक ठिकाणी ही तपासणी म्हणजे एक फार्स असतो. अधिकारी येतात, चहापाणी होते आणि काटा बरोबर आहे असा रिपोर्ट दिला जातो.
साखर आयुक्त कार्यालय आणि वैधमापन विभाग यांच्यात समन्वयाचा अभाव आणि राजकीय दबाव यामुळे या काटामारीला एक प्रकारे अभय मिळाले आहे, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि इतर संघटनांनी अनेकदा मागणी केली आहे की कारखान्यांचे काटे ऑनलाईन करा, त्याचा डेटा थेट साखर आयुक्तांना दिसू द्या. पण ही मागणी पूर्ण का होत नाही? कारण यात ज्यांचे हात बरबटले आहेत तेच निर्णय घेणारे आहेत. मित्रांनो, रडत बसण्यापेक्षा आता लढण्याची वेळ आली आहे. ही फसवणूक टाळायची असेल तर या तीन गोष्टी आजच गाठीशी बांधा. पहिली गोष्ट, कारखान्यावर जाण्याआधी दहा ते वीस रुपये खर्चून बाहेरच्या खाजगी काट्यावर वजन करा आणि पावती खिशात ठेवा. दुसरी गोष्ट, कारखान्याच्या काट्यावर गाडी चढवण्याआधी काटा झिरो आहे का ते ऑपरेटरला विचारा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर पन्नास किलोपेक्षा जास्त फरक पडला तर गप्प बसू नका, जाब विचारा आणि गरज पडल्यास वजन काट्याची तक्रार करा. तुमच्या घामाचा पैसा कुणाच्याही घशात जाऊ देऊ नका. तुम्हालाही असा अनुभव आला आहे का? तुमची फसवणूक झाली आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुमचा एक अनुभव दुसऱ्या शेतकऱ्याला वाचवू शकतो. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी Global Marathi News नेहमीच तुमच्या सोबत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.